मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत गडचिरोली जिल्ह्यातील आठशे भाविक अयोध्येकरता उद्या दिनांक सात ऑक्टोबर रोजी वडसा रेल्वे स्टेशनवरून जाणार आहेत. संपूर्ण भाविक हे रेल्वेद्वारे अयोध्येला जाणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या प्रयत्नातून गडचिरोली जिल्ह्यासाठी संपूर्ण ए सी रेल्वे आपल्याला प्रा मिळा मिळणार आहे. उद्या दुपारी सकाळी अकरा वाजता उद्घाटन कार्यक्रम रेल्वे स्टेशन वडसा येथे पार पडेल. तिथे सर्वांचं वाजत गाजत फुलांच्या हारासहित त्यांचं स्वागत होणार आणि पुढे रेल्वेमध्ये त्या सर्व सोयीसुविधा सर्व भाविकांना मिळणार. सात तारखेला सकाळी बारा वाजता या रेल्वेचे हरी झें हिरवी झेंडी दाखवून माननीय पालकमंत्री महोदय उद्घाटन करतील. त्याचबरोबर तीनही मतदारसंघातील आमदार आणि मंत्री माननीय धर्मराव बाबा आत्राम तसेच स्थानिक पदाधिकारी सर्व तिथे उपस्थित राहील. माननीय जिल्हाधिकारी, माननीय सी ओ मॅडम, माननीय पोलीस अधीक्षक साहेब सर्व इथे उपस्थित राहील. सात तारखेला ही रेल्वे सकाळी बारा वाजता वडसा स्टेशनवरून सुटेल. सात तारखेला आठ तारखेला ही अयोध्या येथे पोचेल. अयोध्याला सात तारखेला मुक्काम असून सात तारखेला शरयू नदीच्या घाटावर यांना आरती मिळेल. त्यानंतर आठ तारखेला संपूर्ण दिवसभर रामलल्लाचे, प्रभू रामचंद्राच्या मंदिराचे दर्शन घेईल आणि आठ तारखेला नऊ तारखेला परतीच्या प्रवासाला परत वडसासाठी निघेल. दहा तारखेला सर्व भाविक संपूर्ण यात्रा करून परत वडसा येथे येईल. धन्यवाद.